शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube channel सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण पीक पाहणी करायला शेतकरी मित्रांनो आज एका वांगी प्लॉटवरती आलेला आहे आणि आज त्या प्लॉटवरती आपण जी तोडा झाला आहे शेतकऱ्याबद्दल आपण सविस्तर आता माहिती घेणार आहे. शेतकरी नाव, व्हरायटी आणि मोबाईल नंबर सांगेल. जरा नाव, मोबाईल नंबर सांगा.
नाव नाथा गुरलिंग शिंगाणा, राहणार वड्डी. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी छत्तीस सदतीस.
बरं, ही टोटल झाडे किती आहेत आणि आता दिवसावर रोज माल किती निघत आहे?
झाडं नऊशे साठ आहेत.
बरं, आणि रोज माल किती निघत आहे?
दीडशे किलो निघते.
बरं, त्यात किडीचं प्रमाण किती आहे?
केळं एक किलो निघते.
हां, शेतकरी मित्रांनो आज सात एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये शेतकरी मित्रांनो हा प्लॉट चालू आहे. या उन्हाळी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो काम करताना जे समस्या शेतकऱ्यांना जाणवत आहेत, जी लाल कोळी असू दे, देठावरती जे करप्या येणे असू दे किंवा थ्रिप्स अटॅक असू दे, पण आपण जे नियोजन दिलं तर त्या नियोजनात शेतकऱ्यांना तंतोतंत वापरल्यानंतर त्या डेटाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. आणि मंदीमध्ये आता तुम्हाला कशी आहे मागणी आहे पहिला वांग्याला आपल्या पंचवीस रुपये रेट चालू आहे आणि मागणी कशी आहे?
आता आता पंचवीस रुपये रेट चालू आहे.
जोरात बोला. आता गेल्यानंतर तुमचा माल लगेच खपतोय का शेवटा शेवटाला खपतोय?
हां, लगेच लगेच. बाकीचं माल आता कसं आहे, वीस रुपयाने चालू आहे, आपल्याबरोबर येतोय तो.
हा हा हा.
खरं आपला आता पंचवीस रुपयाने रेट चालू आहे आणि आपलं काय म्हणजे गेले गेले माल लगेच देते.
शेतकरी मित्रांनो मालाची क्वालिटी जबरदस्त असल्यामुळे ही गोलकुडची व्हरायटी आहे. यांचा माल शेतकरी मित्रांनो इतर शेतकऱ्याच्या पहिला नंतर जाऊन शेतकरी मित्रांनो माल यांचा पहिला खपला जातोय आणि अगोदर माल मार्केटला जायच्या आधी व्यापारी फोन करून विचारतोय की तुमचा माल किती आहे आणि अगोदरच यांचा माल बुकिंग होतोय. अशी क्वालिटी शेतकरी मित्रांनो आहे. या शे ह्या प्लॉटला आपण जे नियोजन दिलं ते शेतकऱ्यांना तंतोतंत वापर केलेला आहे. या प्लॉटला नियोजन देताना शेतकरी मित्रांनो ड्रीपला पाण्याचं देताना भरपूर प्रमाणात पाणी दिलेलं आहे आणि जे आपण आपल्याला जे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी जे आपण नियोजन केलेलं आहे ते फ्लडनं शेतकरी मित्रांनो पाणी कंटिन्यू आठवड्यातून एकदा फ्लडनं पाणी म्हणजे आपण जे मध्ये आपण सोडलेला असतो फट त्यामध्ये आठवड्यातून एकदा पाणी आणि ड्रीपला एकदम जे आपण पाण्याचं नियोजन ते शेतकऱ्यांना तंतोतंत वापर केलेला आहे. ह्याच्यासाठी जे लाल लाल कोळीसाठी असू दे किंवा थ्रिपसाठी असू दे जे आपण व्यवस्थापन करतो त्यात प्रामुख्यानं जी महत्त्वाची गोष्ट मी सांगतो आहे ती म्हणजे महत्त्वाची गोष्ट पाणी व्यवस्थापन जर प्रॉपरली झालं तर आपण जे एक औषधं मारतो त्याचे प्रमाण कमी ठेवलं तर चालतं शेतकरी मित्रांनो. आपल्या प्लॉटला जर आपण टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी ड्रिपनं जर पाणी भरपूर देणे आणि फ्लडनं जर पाणी कमी प्रमाणात दिलं तर आपण जे औषधं मारतो ते औषधं शेतकरी मित्रांनो काम न करता आपल्यावरती जे डेटावरती डेटावरती शेतकरी मित्रांनो थ्रिप्स असू दे आणि नाहीतर लाल कोळी असू दे ह्याचे अटॅक आणि प्लॉटवरती बी शेतकरी मित्रांनो अटॅक जास्त होतात. शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये जर वांगी आपल्याला लागवड केली असेल तर त्याला जर आपल्याला जर लाल कोळी जर कमी करायची असेल तर थ्रिप्स कमी करायची असेल तर प्रामुख्यानं जे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आहे ते आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात ड्रिपनं पाणी दिलं पाहिजे, फ्लडनं पाणी पाजलं पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. ज्या औषधाचं आपण नियोजन करतो त्या औषधं कोणत्या वेळी मारली पाहिजेत, कशा पद्धतीने मारली पाहिजे ह्याचा पण शेतकरी मित्रांनो अभ्यासपूर्वक काम केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन दिलं तर शेतकऱ्याला वारंवार आपण जे सांगितलं होतं औषध मारायचे कसे, काय करायचे, पाणी व्यवस्थापन असू दे, शेतकऱ्यांना तंतोतंत वापरल्यानंतर सुंदर असं शेतकरी मित्रांनो माल त्यांचा निघत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी सर्व भाजीपाल्याचे आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो.
सुंदर असे शेतकरी मित्रांनो रिझल्ट काढून दिले आहेत. कन्सल्टिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेलच. आणि आता प्लॉट पण जरा दाखवून घ्या, त्याच्यावर फुलकळी असू दे. आता ह्या एप्रिल महिन्यात शेतकरी मित्रांनो हा प्लॉट आहे. कुठेही शेतकरी मित्रांनो लाल कोळीचा असू दे किंवा शेंडा कसा चालू आहे बघा, पानाची क्वालिटी बघा, कुठेही शेतकरी मित्रांनो लाल कोळी नाही. आणि मालाचं सेटिंग बघा. हे वांगे जरा. हा शेतकरी मित्रांनो गोल कुडचीचा शेतकरी मित्रांनो प्लॉट आहे. या प्लॉटला शेतकरी मित्रांनो बांधून घेतलं नाही तरी पण शेतकरी मित्रांनो मालाची क्वालिटी बघा, कसं सेटिंग पकडलं बघा, जबरदस्त फुटवे बिटवे ह्याच्यावर बघा सेटिंग. आणि ह्याच्यावर कुठेही शेतकरी मित्रांनो आतल्या पानावरती बघा लाल कोळी नाही, थ्रिप्स अटॅक नाही, जबरदस्त असं शेतकरी मित्रांनो नियोजन झालेलं आहे. सुंदर असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आपण जे शेतकऱ्याला कमिटमेंट दिली होती ते आपण शेतकरी मित्रांनो तिथपर्यंत पोहोचलेलोच आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचा स्वतःचा उद्देश आहे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न, ते आपण शेतकऱ्यांना साध्य करून दिलेलाच आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करा. आपण सर्व भाजीपाल्याचं कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसतच आहे. धन्यवाद. व्हिडिओ थांबवतो.